अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. तर बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला आहे की आता 3 जूनला वटपौर्णिमा आहे आणि त्याचबरोबर 4 जूनला सुद्धा पौर्णिमा ही दाखवल्या गेलेली आहे. तर आपल्याला नक्की जी सत्यनारायणाची पूजा आपण जी घरात करत असतो दर पौर्णिमेला, तर ह्या ज्येष्ठ पौर्णिमेला आपल्याला ती पूजा जी आहे ती कधी करायची आहे? तर बऱ्याचशा जणींना वटपौर्णिमेमुळे हा प्रश्न पडलेला आहे. तर मी विचार केला की आपल्यासाठी हा व्हिडिओ घेऊन यावा आणि तुम्हाला व्यवस्थित माहिती सांगावी. तर बघा, 3 जून आणि 4 जून हे दोन्ही दिवस पौर्णिमेचे आहे, पण त्यातल्या त्यात बघा 3 जूनला आहे वटपौर्णिमा, ज्या दिवशी आपण सकाळी 11 वाजून 17 मिनिटापासनं आपली जी पूजा आहे 11 वाजून 17 मिनिटाच्या पुढे आपण वटपौर्णिमेची पूजा करणार आहोत आणि दिवसभर 5:30 वाजेपर्यंतचा मुहूर्त आहे. त्यामुळे ह्या 11 ते 5:30च्या दरम्यान तुम्ही वटपौर्णिमेची जी पूजा आहे ती नक्कीच करू शकता. त्याचबरोबर आता बघा, सत्यनारायणाची जी पूजा आहे ती आपल्याला 4 जून का 3 जून कधी करायची आहे हे बघायचं आहे. तर 4 जूनला सकाळी 9:30 वाजता पौर्णिमा जी आहे ती संपत आहे. मग त्यामुळे आपल्याला सत्यनारायणाची जी पूजा आहे ही 3 जूनला संध्याकाळी प्रदोष काळात करायची आहे. प्रदोष काळ म्हणजे काय, तर संध्याकाळी 5 ते 7ची जी वेळ असते, 5:30 ते 7:30 किंवा 5 ते 7 ह्यामधला जो वेळ असतो बघा, म्हणजे शक्यतो जी संध्याकाळ होण्याची वेळ असते, जेव्हा अंधार आणि उजेड एकत्र असतो, त्याचे आधीचे अर्धा तास आणि मागचे अर्धा तास, म्हणजे मी तुम्हाला ओव्हरऑल अर्धा तास सांगते, त्यातल्या त्यात तुम्ही त्याच्या मागे पुढे म्हणजे संध्याकाळी 7:30च्या आत आणि 5:30च्या नंतर तुम्ही कधीही कोणत्याही पौर्णिमेला 5:30 ते 7:30 ह्या दरम्यान तुम्ही करू शकता. बघा, 5:30 वाजेपर्यंत वटपौर्णिमेची जे मुहूर्त आहे, तुम्ही सगळं तुमचं करून 5:30 वाजेनंतर सत्यनारायण पूजेची तयारी करू शकता. त्यानंतर पूजा मांडणी वगैरे करून ठेवू शकता आणि त्यानंतर 5:30 6, 6:30पर्यंत तुमची पूजा मांडणी सगळ्या गोष्टी झाल्या की 6, 6:30ला तुम्ही तुमच्या पोथी वाचन वगैरे जे काही आहे, पूजा वगैरे आहे, अभिषेक जे आहे ते सगळं तुम्ही 7:30च्या आत तुम्हाला पूर्णपणे करून घ्यायची आहे. तर ही जी सगळी विधी आहे ही तुम्हाला 3 जूनलाच संध्याकाळी प्रदोष काळात करायची आहे, कारण त्या दिवशीच पौर्णिमा आहे. कारण दुसऱ्या दिवशी 4 जूनला जी आहे, 4 जूनला दिवसभर पौर्णिमा नाही, त्यामुळे 3 जूनलाच तुम्हाला ही सत्यनारायणाची पूजा करायची आहे. बऱ्याच जणांना सत्यनारायण पूजा केल्यानंतर त्याचे अनुभवसुद्धा छान येतात त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना विनंती करते की जे कोणी अजूनपर्यंत सत्यनारायणाची पूजा पौर्णिमेच्या दिवशी करत नसतील त्यांनी आवर्जून ही पूजा करावी. कोणत्याही प्रकारचं अवघड ही पूजा नाही आहे, तुम्हाला काहीही यामध्ये वेगळं करावं लागत नाही. अगदी साध्या सोप्या घरच्या पद्धतीने तुम्ही ही पूजा करू शकता. यासाठी फक्त तुम्हाला सत्यनारायण भगवानांचा एक फोटो लागेल, चौरंग पाट जसं तुम्हाला माहिती आहे, एक कळस लागेल, एक तामण लागेल, त्यावर बाळकृष्ण तुम्हाला बाळकृष्णाचा अभिषेक करायचा आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, 5 विड्याची पानं तुम्हाला मांडायची आहे, त्यावर 5 फळं ठेवले तर फळं, नाही तर विडे ठेवले किंवा एकच फळ 5 वेळा ठेवलं तरीही चालेल. आणि एवढं सगळं करून गणपतीचा अभिषेक, मग बाळकृष्णाचा अभिषेक, मग त्यांना त्यांच्या स्थानावर विराजमान करायचं आहे. त्यानंतर पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, गणपती अथर्व शीर्ष हे सगळं म्हणून तुम्हाला तुमची पूजा जी आहे ती संपूर्ण करायची आहे. त्याचबरोबर स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप करायचा आहे, देवांची आरती करायची आहे. ज्यांना कोणाला लक्ष्मी प्राप्तीसाठी आर्थिक परिस्थिती नीट म्हणजे व्यवस्थित करण्यासाठी जर का तुम्हाला हवी असेल तर श्री सूक्तावर कुंकुमार्चन सुद्धा करावे. कारण सत्यनारायणाची पूजामध्ये जेव्हा आपण विष्णू भगवानांची पूजा करतो त्याचबरोबर जर का आपण लक्ष्मी देवीची सुद्धा पूजा केली तर आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, संकट आपले नाहीसे होतात आणि आपल्या सगळ्या गोष्टी नीट होऊ लागतात. ह्याच पद्धतीने तुम्हाला सत्यनारायणाची पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे, सत्यनारायण भगवानांची आरती करायची आहे, लक्ष्मी मातेची आरती करायची आहे, स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे. आणि जो प्रसाद तुम्ही पूजेला मांडला असेल, जो प्रसाद तुम्ही पूजेला नैवेद्य दाखवला असेल, जसा शिरा, शक्यतो शिऱ्याचाच प्रसाद असावा, ते तुम्हाला त्याचं अर्पण करायचं आहे आणि सगळ्यांनी ते घरातल्यांनी तो प्रसाद खायचा आहे. अशा पद्धतीने सत्यनारायण पूजा दर पौर्णिमेला करा आणि त्याचे अनुभव घेऊन बघा. तर बघा, माहिती आजची एवढीच होती. आजची माहिती स्वामीचरणी अर्पण करते आणि आज तुमचा निरोप घेते. परत भेटूया अजून एका छानशा माहितीमध्ये छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, jai jai swami samarth.